नमस्कार, शुभ सांजच्या पार. बघू शकता मित्रांनो, बजाजची CT 100 मोटरसायकलपासून उच काम असते जे टाक्याचं बांधकाम कडे टाकायचं, त्याच्यासाठी हे जुगाडू पद्धतचं बनवलेलं आहे मालवर नेण्यासाठी. बघू शकता, मागली अर्धी सीट पुढं लावून उलटं वरी जाताना घेरवर जाणार आणि येताना न्यूट्रलमध्ये येणार, ब्रेकवरच कंट्रोल करायचं. असं हे मोटरसायकलचं जुगाड आहे जे कालवलेला माल वरती टाकीवरती बांधकामासाठी नेण्यासाठी वापरणारी ही मोटरसायकल जुगाडी पद्धत आहे आणि हे भारतीय जुगाडू पद्धत आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे.
बेसमेंट का पूरा खींचो. ये इधर है ना, बकेट की तरफ से वो पूरा खींच के ले लेता हूँ. ठीक है, और ये बकेट की तरफ उठता नहीं दोनों. दोनों बकरियां संगा छोड़, दोनों बकरियां संगा छोड़.
तर बघितलं तुम्ही, वरी माल नेताना घेर लावून वरी जाते आणि येताना एमटी येते. तर अशा प्रकारे जुगाडू पद्धत आहे. पेटशून इथं टाकीचं बांधकाम.